श्री स्वामी समर्थ. तर मी प्रत्येक व्हिडिओमधून तुम्हाला स्वामींची महती, स्वामींच्या सेवेतून आलेली प्रचिती व स्वामींची सेवा केल्यानंतर सेवेकऱ्यांना आलेले अनुभव मी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचवत असते. तर हे व्हिडिओ मी स्वामींच्या सेवेचा प्रचार व प्रसार करण्यासाठी बनवलेले आहेत. मी प्रत्येक व्हिडिओमधून रोज तुम्हाला विविध सेवेकऱ्यांना विविध आलेले अनुभव तुमच्यापर्यंत मी पोहोचवत असते, मी तुम्हाला सांगत असते. याचा याचा उद्देश एकच आहे की तुम्ही सर्वांनी स्वामींची सेवा करावी, महाराजांच्यावरती निस्वार्थपणे व निशंकपणे विश्वास ठेवावा आणि निस्वार्थपणे तुम्ही सेवा करावी. एवढ्या एकाच उद्देशासाठी मी तुम्हाला हे व्हिडिओ बनवून टाकत असते, तुमच्यापर्यंत हे सर्व काही पोहोचवत असते. तर तुम्ही सर्वांनी महाराजांची सेवा करत राहा. जर जे करत होते त्यांचा काही विषयच नाही, त्यांनी करत राहावी व जे करत नाही, ज्यांना महाराजांच्या विषयी माहिती नाही, महती त्यांची माहीत नाही, त्यांचे अनुभव माहीत नाही, त्यांनी हे व्हिडिओ पाहावेत. मला गॅरंटी आहे हळूहळू का होईना तुम्हाला महाराजांच्या वरती विश्वास बसायला सुरुवात होईल व तुम्ही स्वामींच्या सेवेला सुरुवात करा. तर आज मी तुम्हाला असाच एक अनुभव सेवेकरी दा काकांचा तुम्हाला सांगणार आहे. तर ही गोष्ट सुमारे एकोणीसशे पंच्याण्णवच्या सालची आहे. तर ते काका मुंबईला काम करत होते व ते काम करत असताना त्याच कालावधीमध्ये त्यांना तिथे कावीळ झाली. सर्व प्रकारची औषधे घेऊनही आराम पडला नव्हता व दिवसेंदिवस काका ते शरीराने व मनाने खचत चालले होते की मा माझी तब्येत का बरोबर होत नाही आहे, मी काय एवढा ठीक होत नाही, मी इतके उपचार घेतोय तर काय होतंय मला, हे त्यांना काही कळत नव्हते. तर त्यांना त्यांच्या कुटुंबाची त्यांना काळजी वाटू लागली. त्यांना एक वेळ अशी अवस्था झाली की त्यांना वाटलं की मी आता हे जग दुनिया सोडून जाणार आहे, कारण त्यांची तब्येत ही दिवसेंदिवस खचतच चालली होती, कमी कमीच होत चालली होती व बिघडतच चालली होती. त्यांना त्यांच्या कुटुंबाची खरंच खूप काळजी वाटू लागली की आता माझ्यानंतर माझ्या कुटुंबाचं काय, कारण पूर्ण कुटुंबामध्ये कमवणारा मी एकटाच होतो, असं त्यांच्या काकांचं त्या मत होतं. तर ते काका म्हणतात, माझ्या कंपनीतच कामाला असलेले एक कर्मचारी मला म्हणाले, तुम्ही हिंदू आहात ना, नसला तरी काही उप काही पर्याय नाही किंवा काहीच प्रॉब्लेम नाही, कारण तुम्हाला अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ तरी माहीतच असतील. मध्ये काका म्हटले, मी हिंदूच आहे आणि मी अक्कलकोटचे स्वामी समर्थांना ओळखतो, मी त्यांना त्यांच्याविषयी मला माहिती थोडी थोडी आहे, मी काय तिकडे जात नाही जास्त, पण मला आहे. तर मग ते कर्मचारी त्या काकांना म्हणाले की तुम्ही दर्शन घेऊन या, मग तुम्हाला नक्कीच बरं वाटेल, कारण तुमची तब्येत मी पाहतोय असे खूप दिवसापासून खूपच बिघडत चाललेली आहे. मग त्या काकांनी लगेचच बुक केलं तिकीट व ते दर्शनाला गेले. त्यांनी गेल्यानंतर त्यांना माहीत नव्हतं की तिथे दर्शन घेतल्यानंतर महाराजांचा महाप्रसाद वगैरे तिथं असतो, हे त्या काकांना काहीच माहीत नव्हते. ते परत आले. परत आल्यावर त्या काकांना त्या कर्मचाऱ्याने पुन्हा विचारलं, तुम्ही महाप्रसाद घेतला का तिथे?
तर ते काका म्हणले नाही, कारण त्या काकांची पुन्हा तब्येत घसरतच चालली होती. त्यामध्ये कर्मचारी म्हणले, अहो महाप्रसाद घेत घेणं हेच तर सगळ्यात मोठं काम आहे आणि हीच तर सगळ्यात मोठी गोष्ट आहे तिथं गेल्यानंतर, आणि तुम्ही तेच सोडून आलात. ते काकांना काहीच कळालं नाही की आता काय करावं, कारण तब्येत तर खूपच बिघडत चालली होती. पण एक शेवटचा चान्स म्हणून ते काका पुन्हा एकदा अक्कलकोटला निघाले. ते गेले, पुन्हा त्यांनी आपल्या महाराजांचं दर्शन घेतलं व त्यांनी महाप्रसाद कुठे आहे, त्याचं आयोजन कुठं केलं जातं तिथं जाऊन स्वतःकडूनही महाप्रसादासाठी थोडी मदत केली व त्यांनी महाप्रसाद महाराजांच्या त्या अक्कलकोट या ठिकाणावरती जाऊन घेतला. ते काका तिथून परत आले. महाप्रसाद घेऊन परत आल्यानंतर त्यांना काय झालं, रेल्वेतच येता येता रेल्वेतच त्यांना दोन वेळा जुलाब झाले. मग त्यांना थोडं विचित्र वाटलं की असं कसं झालं, मी तर महाप्रसाद घेऊन आलेलो आहे. पण त्यांना थोडा त्रासही झाला. पण त्यानंतर त्यांना खूप बरं वाटलं रेल्वेमध्येच. मग ते काही दिवसां काही दिवसातच त्यांना काय झालं की त्यांची तब्येत पूर्ववत व्हायला लागली, म्हणजे अगदी सामान्य व्हायला लागली. त्यांना त्यामध्ये काही बिघाड वाटेना किंवा त्यांची तब्येत सुधरत सुधरत चालली. आणि त्यानंतर त्या कर्मचाऱ्यांना त्यांनी विचारलं की असं असं माझ्याबरोबर प्रकार घडला, मी जेव्हा अक्कलकोटवरून परत घरी येत होतो तेव्हा तेव्हा त्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं, हीच आपल्या महाराजांची लीला आहे. त्यांनी तुमच्या पोटामध्ये जी काही घाण किंवा जे काही तुमच्याकडे जर कोणी कोणाची काळी जादू वगैरे काही इफेक्ट तुमच्यावरती झाला असेल तर ते येता येताच त्यांनी तुमचं पोट पूर्ण धुवून टाकलं आणि महाप्रसाद हा तुमच्या पोटात गेल्यानंतर पूर्ण घाण तुमच्या पोटातली काढून टाकली व तुमची तब्येत ही एकदम चांगली व अगदी पूर्ववत केली. हीच तर आपल्या महाराजांची कृपा आहे. तेव्हापासून त्या काकांचा खूप महाराजांच्यावरती विश्वास बसला. तेव्हापासून ते काका दर वर्षातून एकदा तरी महाराजांची भेट घ्यायला तिकडे जातात व महाप्रसादही तिथून घेऊन येतात. आणि स्वामींच्या स्वामींनी अशा अनेक लोकांच्यावरती कृपा केलेली आहेत. आणि आज खूप लोक आहेत की महाराजांच्या फक्त ताकदीवर, महाराजांच्या सेवेवरती जिवंत आहेत. हे काका जसे स्वामींच्या कृपेने आज जिवंत आहेत, तसेच अनेक लोकांचं आयुष्य हे महाराजांच्यावरती आहे. तर श्री स्वामी महाराजांची कृपा आपणा सर्वांना लाभो हीच मी त्यांच्या चरणी प्रार्थना करते. तुम्हा सर्वांना जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनच्या बटनवरती क्लिक करा, म्हणजे माझे रोज येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हा सर्वांना घरात बसून पोहोचत राहतील नोटिफिकेशनद्वारा. आणि जर आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा आणि जर कोणी तुम्हाला दुःखात व त्रासात दिसले तर त्यांना हे व्हिडिओ तुम्ही शेअर करा, अगर त्यांना या लिंकपर्यंत पोहोचवा, हीच विनंती. आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.